हे गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज आमचा म्हणजे आरी वर्क रिलेटेड ब्लाऊजचा आहे, कारण की मला जी ऑर्डर आली होती ती रायगडवरून आली होती, म्हणजे महाडवरून. तर महाडवरून मला ऑर्डर आली होती कोकणातून, माझ्या गावाकडून. <laughs> एवढं विश्वास ठेवून त्यांनी मला ऑर्डर केली आणि मी त्यांच्यासाठी स्पेशल त्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने मी ब्लाऊज केला आहे आणि आज आम्ही डिलिव्हर करू त्यांच्यासाठी तो ब्लाऊज. तर मी आज त्याआधी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने म्हणजे मी वर्क केलं आहे. तुम्हाला पण आवडलं का? सिम्पल वर्क हवं होतं त्यांना, तर त्यांना जशी डिझाईन पाहिजे होती तशी मी केली आहे. तर त्यांचासुद्धा आम्ही रिव्ह्यू घेऊन तुम्हाला मी नक्कीच माझ्या आरीवर्कच्या पेजवरती तुम्हाला मी त्यांनी घातल्यावरती वगैरे फोटो वगैरे टाकेनच आणि त्यांचा रिव्ह्यू पण घेईल, त्यांना कसं वाटतंय ते नक्कीच मी सांगेन. तर मी तुम्हाला आता ब्लाऊज दाखवते मी कसा केला आहे. तर बघू शकता तुम्ही ब्लाऊजची बॅक साईड मी केली. तर असं सिम्पल वर्क होतं. हा असा गोल राऊंड त्यांना पाहिजे होता आणि असे गोंडे केलेत. खूप सुंदर असा ब्लाऊज झाला आहे. तर त्यांनी घातल्यावर खरं तर अजून छान दिसेल. आणि तुम्हाला पण जर ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता माझ्या आरीवर्कच्या पेजवरती. तर मी आज यांना ही ऑर्डर डिस्पॅच करेन. तर नक्कीच तुम्हाला पण असं कुठूनही तुम्ही असाल, तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल आणि सिम्पल किंवा कसंही म्हणजे भरलेला ब्लाऊज जरी पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही मला माझ्या आरीवर्कच्या पेजवरती मला DM करू शकता, तुम्हाला तुमची ऑर्डर मिळून जाईल. तर हे हँडवर्क आहे समोरचं आणि हे यांना अशा पद्धतीने मागचा राऊंड नेक पाहिजे होता, असा राऊंड नेक आहे आणि इथून सुद्धा डिझाईन आहे वरच्या भागेतून. तर त्यांना वी नेक हवा होता, तर वी नेकमध्ये अशी मी डिझाईन केली आहे. हा फ्रंट, हा तर हा वी नेक झाला आणि ही अशी फ्रंट साईड आहे. तर खूप छान असा झाला आहे. तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आमच्या ब्लाऊज आम्ही ज्या साड्या आत्तामध्ये साड्यांचा ब्लॉग टाकला होता त्याला खूप छान असा रिस्पॉन्स आला आहे. तर आम्ही म्हणजे जे जवळपासचे होते लोक त्यांनाच खरं तर आम्ही दिल्या. आम्हाला ऑनलाईन पण भरपूर साऱ्या ऑर्डर आल्या, पण आहे ना ते डिस्पॅच करणं काय पॉसिबल झालं नाही आम्हाला, त्यांना पॅक करून पाठवणं. आम्ही ते म्हणलं की जेवढे जवळपास आहे तेवढंच आपण जवळपासच्या लोकांना म्हणजे भरपूर जणांनी घेतल्या, खूप जणांनी घेतल्या, घरी येऊन घेतल्या. खरं तर खूप छान रिस्पॉन्स आला, कारण की ज्यावेळेस आधी घेतलेला मला वाटतं त्यावेळेस कोण घरी नव्हते एवढे जण आले. आम्ही ऑनलाईनच भरपूर पाठवल्या होत्या आणि जवळपास काही लोकांनी घेतल्या होत्या. पण ह्यावेळेस खूप लोक येऊन गेले, म्हणजे आपल्या जवळपासचे खूप लोक येऊन घरी घेऊन गेले आणि खूप छान वाटलं. सगळेजण आले आणि त्यांना आवडतात ते साड्या घेऊन गेल्या त्या. तर आता थोडाफार स्टॉक उरला आहे, जे कोणी असतील ज्यांना घ्यायचं असेल तर त्यांनी येऊन नक्कीच तुम्ही येऊन घेऊ शकता. म्हणजे तुमच्या डोळ्यांनी पण तुम्ही पाहाल आणि तुमच्या चॉईसने तुम्ही घ्याल, मेन गोष्ट. तर गाईज कसं वाटलं मी जे वर्क केले ब्लाऊजला, आणि तुम्हाला पण जर ऑर्डर द्यायची असेल नक्कीच तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. आणि मी आत्तापर्यंत 2-3 ऑर्डर म्हणजे 3 तरी केल्या, माझे स्वतःचे ब्लाऊज पण केलेत. आणि मेन गोष्ट म्हणजे मला ही खूप म्हणजे जवळच्याच लोकांचे मला जवळ 2 ऑर्डर आल्या होत्या आणि ही फर्स्ट अशी ऑर्डर आहे जी खूपच लांबून आली आणि मला वाटलं नव्हतं की एवढ्या लांबून येईल. तर thank you so much म्हणजे श्वेता, तू माझ्यावर विश्वास ठेवला आणि एवढ्या लांबून तिने मला ऑर्डर दिली खरं तर. आणि खूप छान वाटलं मला, तिला मला करून द्यायला पण आवडलं. तर तुमच्या पण ऑर्डर असतील तर नक्कीच मला आरीवर्कच्या पेजला DM करा. आणि चला मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन जाऊन सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तर चला मग गाईज, बाय बाय.